बघ बाय.
Hand, hand, hand.
बाबा बाबा.
फक्त साईडला ठेवा आता.
बेकार परिस्थिती झालेली.
गंभीर.
तर मी परत एकदा गेम केलेला आहे, चिनूबाईला उरवलेला आहे. <laughs> बाई बघ चिनू, आई शपथ, एक नंबर.
5, 10.
याच दरम्यान गेम मिनी मारला अख्खा. तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज कुठे चाललो नाही, म्हणजे आज मला फोन केला नंदूबाईनी, तर तो बोलते का हे आपले पत्ती खेळू घरान. म्हणजे त्यांच्या घरात गणपती नाही, पण पोरा जमल्या आमची पाटलांची जाण ना, पक्की 2-3 जण काहीतरी गावांची पण आण, म्हणजे आमचे मित्र जण. तर बघू आज मजा, पत्ता खेळायची मजा. कुठं गणपती तर नाही, पण त्यांच्याच घरात जाऊन बसायचं आहे. तर चला भेटू आता आपण पत्ता खेळताना.
हा, पक्का
चला आज पत्ते गेलो नंदूबाईच्या घरान.
50 भरील तो.
नाही नाही.
कोणची आता पिशी येते.
मोठा शेट आहे बा, बादशाह.
नववा.
वा
बादशाह इथं बसल.
आईच्या गावात.
ए गीतू दिपावली.
अरे
अरे गोरी आली, माझी पिशी आली.
ए जे
आयला येशीन खेळायला लागेल आज.
पण व्हायच्या आधी दा
ही कॅटी जोकर आलेला आहे चौकी.
ते नवटीत आलं
पैसे दे. हे 10.
बरं फाटलेली बिटलेली नोटी आणलं तुम्ही.
या दिप्या
दे पैसा टाक.
<laughs>
तुझ्याच मोठी आली या.
या
चावी ते याला अटकवले बघ मी यांचे टिपायला.
चेतन शेट चाललाय आता खाऊ आणायला.
मी काय नाही बघ ऊ केले चांगले काय ऊ
सांगिनी का कोणला
तू सांगशील काय पिसलतय.
केले.
जय पिसलते म्हणजे असा आहे ते आहे, सांगायचं नाही.
अरे त्याला फोन कर समीर.
कोबड्या का बीज तो पण टेन्शन झाले त्याला.
15, 21 9 30.
बरोबर तो मोजलं मी नाही.
2 4, 5, 6, 7, 8.
पहिल्याच गेम मध्ये 30 पॉइंट, टेन्शन आहे आता. बघू पुरं काय.
Dipesh Patil या चॅनलला लाईक करा, टपाटपा लाईक करा, तुम्ही सबस्क्राईब करा ना,
ये तर चालेल.
हा, त्या काहीतरी.
लाईक करा,
हा
फॉलो करा.
शेअर करा ना, फुल वॉच करा याचा व्हिडिओ.
हा हा.
नवीन चॅनल आहे तो, नवीन नवीन सगळा दाखवीत जाईल आपल्या गावाचा.
ना की 1 मिलियन झाल्यावर जिंकून मी केलो असतो.
आणि अशा प्रकारे दौलत यांनी आमचा चांगला असा धंदा करून दिला आहे आणि आम्ही 20 पॉईंट वर पॅक बसलो.
वा वा वा. तुला खावा आलेला आहे, चेतन भाई घेऊन आला.
चावी त्याला लावून ठेवायची ना.
शेवटी रातचे देवी झोपलेले, त्याला उठवून आणले.
यो आता आम्हाला प्रोटीन भेटलाय, प्रोटीन.
बघ बाबा, आता आता तू 2,000 रुपये तरी जिंकशील वाटतं.
याच्यावर आम्हाला 3 वाजवाचा यो प्रोटीन भेटलाय आम्हाला.
50 रुपयाचा गेम आहे, 2,000 जिंकल ह्यो. सगळ्यांना टेन्शन झालंय आता, कोण कोण काय खेळणार आहे. मला तर काहीच नाही आला, मी तर पॅकच आहो. कोण आहे आता?
थांब जरा,
कोणची आहे खेची?
असते असते अरे जरा दोन वाचून होतो एक जोकर पाहिजे.
ह्यो जास्त जोरावर आहे, म्हणजे हाय यांनी काम केलाय पहिले पहिले गेमला पण.
Hand, hand, hand.
बाबा बाबा.
फक्त साईडला ठेवा आता.
एक तर वाचला.
हँड.
खपलो.
पत्ते बघायचे आहेत का?
हो हो, बघ हे पत्ती बघ, पत्ती बघ त्याची नीट.
हा हँड.
आमरा
तीन चार तीन दुऱ्या झाल्या.
हे बघ, ये हँड बाई.
नक्की झाले का बघा तुम्ही पण.
हा, पत्ती साईडला ठेवा आता.
माझं बघ पॉइंट
ए बाजू ए पत्ता कंचा दापला तुम्ही?
कंच हे बघ, हे बघ, अख्खा.
बाई, पण माझ्या सांगायला आलाच
अच्छा, तो दापलाय का?
तुझा नाही याच्यावर नाही, याचा 20 पॉईंट, याचा 20
नाही.
का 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 लग्नाला आले
पॉईंट पिसले त्यांनी बाई.
ए त्याची पिसली तर काही 7 जण नाही आपण.
आयर टाकलाय का?
आपण काही 7 जण नाही, 6 जणच गेलो जाऊ.
हा, 7 जण जाऊ, 6 जण जाऊ.
हा मग आयला.
हां मग 7 जण असलं तर पिशवीवाल्याला पॅक असतो.
जाम मारू
साधत नियम का आम्ही काय खेळलो नाही का?
थांब, मी काम कर.
आता बघू
ए एकेकाने
एक एकाने
पॉईंट मोजू प्रत्येकाचं.
दाखवा.
लाईनीशीर घे.
कोणीस. अरे मी पण हँडवॉश होतो, एक केची याची होती, कामच कारला असता.
जायला. ए बाबा बाबा,
तो आमचा बगी प्लेअर आहे, बोलते मला खेळता येत नाही, नाही 3 पत्ती, नाही रमी, नाही कॅटी
दौलत 64, मी 60, चिनूबाई 79.
79.
नो पॅक आहे.
नो पॅक इंटेशन
नाही, असं पाहिजे ना पण ना बघायला जरा नाही ना.
नाही नाही, पॅक आहे त्याला.
कोणता
टेन्शन झाले का?
डोका आपटाची वेळ आले.
50 रुपयान याला 50 रुपयान आवरा टेन्शन झालंय. बाबा बाबा भाई लोक जागा चेंज झाली. भाई लोक बघा असा गेम आहे आता माझा.
का टाकलाय का?
आता गेम बोलताना काय माहिती, याला पण टेन्शन झालंय,
टेन्शन नाही तर मोठा टेन्शन झालं.
मोठा टेन्शन झालं. टेन्शन नाही पण मोठा टेन्शन झालंय. बरोबर आहे.
तीन घेतून काही एक पत्ता नाही लागला अजून.
एक पण पत्ता कोणालाच लागत नाही, म्हणा पण नाही लागत. मग लागते कोणाला?
मला पण नाही लागला पत्ता.
जयला लागला असेल, तो पॅक झालाय ना.
<laughs> बोला असता
<laughs> लोक पुरा गेम चेंज केला.
चार जोकरान चार यांच्या
आमची पण ती बाई बघ.
याला 4 जोकरन.
कंचा लागत असेल तर घे, पण ते चौथायला पान दे.
बाबा बाबा याचा मला पत्ता दाखवायला लागले, पण मला फायदा काय त्याचा? हे मला लागते तुझ्या पत्ता एक.
चौथाईला चौथाईला बनवते.
याने उचललाय पत्ता आता.
पणजी तर टाकली तिकडं.
हे बघ याने हाताने घेतलाय पत्ता, याला घ्यायला लागेल ह्यो.
हो, मग हाताने घेतला ये.
हा
असा जरी घेतला
हो वा वा वा,
हा मग आता पत्ता घ्यायला लागेल तुला.
आवरा हाताने घेऊन आणतोय.
नियम बाय नियम, नियम बाय नियम.
सत्ता बित्ता बघलाय.
हे बघ याने पत्ता हाताने घेतलाय, ह्यो सबूत आहे,
काय फुकट केला आलेलं
असा जरी घे.
सबूत पण आहे. <laughs> बाबा बाबा
असं नाही.
याने पत्ता घेऊन टाकला. शेवटी त्यांनीच गेम केला.
काय नाही काम करला.
केलाय का नक्की?
14 पॉईंट.
4 जोकर, 1 2 3
5 5
अरे काही आपण लाव कंच पण नवं घेऊन तरी होत नाही.
4,
उरल एक जोकर,
दीप्याचा किती गेले?
9 4
10 10.
जोकर उरल.
चला माझं 10 पॉईंट दौलत करू.
5 5.
माझं 14
त्याचा 5 पॉईंट, ह्यो 14 पॉईंट. चला अजून पुढं आता त्याचीच पिशवी.
हाय गाईज, बघू शकता चिनू जय यांच्या चौघांमधील एकाने केले काम.
5 काय रे 5 आहे ना. ए घे पट्टीवर पट्टीवर, ये याचे मागे नको लागू.
वास ते रूमला. गाईज, बेकार परिस्थिती झालेली.
गंभीर
हाय गाईज, चेतन बघा.
नाही बादशाह जोकर आहे. 9 वरती एक हेच. कोणची रे पिशवी होती?
माझी
मुद्दाम जोकर राहिला खेच ना, ये एकदा जिंकली असा.
दौलत नंद्या गवा द्या.
अरे खेळ तू.
तू काय दौलतला विचारायला बसले का काही का खेळू का नको?
जोकर आहे तू, टाक आता. तू पाना बघ ना, टाक त्याला.
नाही, त्याचा विचार चाललाय का बघ बरा माझा गेम ना सांग.
ए, विचार कर, टाइम घे. टाइम टाइम घे.
कितवा गेम आहे दुसराच ना?
संधी.
झाली नाही.
त्यांनी तुला क्लू दिला बघ का त्या दुसराच गेम आहे, एकदाचा पॅक बस.
नाही, तू नाही, तू खेळ.
मी पॅक काय काय
हा हा बसता.
येरा ये, येरा आहे तू.
काय काय
किती वेळा पॅक बसशील? येरा यो.
गेम
याला का चक्की जो नवा जोकर आहे, चक्की लावल्या.
चक्की लावले का?
हे बघ, हे बघ, हे जोकर काढलेलं.
लावले रे चक्की.
हे बाबा बाबा
हे बघ जोकर, हे बघ, हे लावलेलं याच्यान कोचकलेलं.
वाचला पण नाही तू.
म्हणा असा होता, मी पॅक झालो बाबा.
मी वाचलेलं उलट. गेम घेईन तो चार गेम मिळते.
मी 65, नंदू आता 40, चिनू 40, दिप्याचा 70.
परत 70 पॉईंट वर. आम्हाला टेन्शनच. हे दोघंच जिंकल्यांना हे दोघं असतात.
आता डोकं वापरायचं आहे भाई.
याचे पण थोडा स्माईल नाही, त्याचा पण थोबार पारलाय, याचा पण थोबार पारलाय ना,
तीन पॅक आता तीन.
आता पॅक बसायचा आहे मग तुला.
माझा तर परलेलाच आहे.
ही गेम आपली आहे का? अरे असं चार चौकराला आपटाला तुझी वाटणी अशी.
आता आपली एकदा गेम आहे बघ, गेम लवकर आलाय. बघू आता मना पण काय ते बघू आता. गेल्या 5 खेचे झाले ना, असाच गेम आहे, अजून गेम काय व्हाय नाही.
बरं साईडला एक माणूस जाईल तो.
हॅलो, याच दरम्यान माझा गेम झालेला आहे आणि चिनूबाई बरेच वर्षांच्याच बोलायला लागले.
10. बरेच वर्षातून 10 10.
आयला पहिला गेम झाला एक. तुझं कौर र
हा माझं 8 आणि 16.
8 बने 16.
चिनूचं किती आहे?
50.
20 त्याचं.
चिनूचं मोजू दे थांब. हो द्या.
ये 10 60. नाही सर, जोकर नाही, सॉरी.
अरे 60 <laughs> जोकर पण मोजायला.
ये 60 60 झालं.
अरे 60 60 ठेवायचा.
60 ठेवा जाण.
50 नाही ये.
56
56 एकोण
56 59.
56 59 एक
हाव हा
अरे ला.
एक पॉईंट दिला.
साला एक पॉइंट राहिलाय.
99 एक वन
तर मी परत एकदा गेम केलेला आहे, चिनूबाईला उरवलेला आहे. <laughs> बाई बघ चिनू, आई शपथ एक नंबर.
5 1 10.
चिनूबाई उरला चालला घरा.
पैसे दे.
पैसे कोण देईल र? बाबा बाबा पैसे द्यायचं टाकून चालले.
पैसे, अरे हो, पैसे वसूल करून जा.
फक्त आम्ही आता चौघ जण राहिले हो.
ठेवायचं 7.
एक समीर, दौलत, नंदू ना मी. आता बघूया चौघांच्या कोण विनर होते. 50-50 रुपयाचा गेम आहे आमचा, जास्त नाही, गरीब माणसान जरा 50चाच गेम केला होता.
8 ठेवायचा समजा.
बघू आता पुरा. पण दौलत पाटीलचा पण गेम ओव्हर झालेला आहे, त्याचा एक्सप्रेशन
समीर घे.
गेला का?
बदललेला आहे.
अरे बराच आहे याला पण आकार.
झालं तानाजी चौकी पहिली तुम्ही नाही उचलत नाही, इकडं झाला असता माझा.
गेला गेला बिचारा गेला. पहिले 2 गेम त्यांनी मारलेलं, आता उरला. बाबा आपला बाबा टिल्लू परत तो दिसशीला ते व्हिडिओ पण
दिप्याचा 90 ना नंदवाचा 100.
न तू
तुला गेम करायची डायरेक्ट.
बाई 100 व यो बाई 92 व ना मी 100 नाही, 100 नाही, मी 90 व.
आता जो अख्खा गेम मारित ना अख्खा गेम. हा.
हा मी 90 व. बघू आता कोण गेम मारते तिघांच्यान, फक्त तिघच राहिले आहेत. आणि पाहूया याच्या पुढचा आपला गेम.
अरे चक्की 4
आणि भाई याच दरम्यान गेम मिनी मारला अख्खा. हे बघ यांचं जिंकलं सगळ्यांचं पैसे. हे बघ यावर पैसे आले 250 रुपये, त्याच्यात 50 समजा माझं होतं, म्हणजे जिंकलं मी 250 रुपये. तर याच दरम्यान आपण आता रजा घेऊया आणि आपला व्हिडिओ संपूया. आणि आपला प्रश्न माहिती आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.